नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की मी फेन्सिंगचे काम शेडच्या भोवती कशा प्रकारे केले, तिथे पण आपण खर्च कसा कमी केला, त्याची संपूर्ण माहिती मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्या आपण एक छोटासा गेट ठेवला, जो की आपल्याला शेडमध्ये आत जाण्यासाठी इथे एक गेट तयार करून दिला, जो की बांबूचाच बनवला मित्रांनो आपण घरी. आणि इकडे बघू शकाल आपण तर असे जे काही सिमेंटचे आपल्या आपल्या लोखंडी जे आपले अँगलचे होते ते आपण इथे यूज केले मित्रांनो. तर इथे बघू शकाल आपण तर पाच फुटी आपण अँगल घेतले आहे, जे की सॉरी हां सात फुटी, जे की दोन फुटी आपण जमिनीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटमध्ये पॅक केले आहे व्यवस्थित. आणि वरती बघू शकाल तर आपण बांबूचा उपयोग केला आहे, जे की पाच फुटाच्या वरती, म्हणजे आपण दहा बारा बा आठ नऊ फुटाचा आपण वरती बास लावला आहे, जेणेकरून पक्षी वरतून उडी उंच भरारी घेणार नाही. तर <clears throat> इथे आपण नायलॉन जाळीचा वापर केला आहे. तर असे आपल्याला एकूण टोटल पंचवीस अँगल लागले आहे मित्रांनो. आणि आपल्या काही काही ठिकाणी इकडे बघू शकाल तर आपण त्या अँगलला असे जे की रॉड आहे, जे लोखंडी सळ्या, त्या वेल्डिंग करून तिकडं आपण बांबूचा वापर न करता ते वेल्डिंग करून तिथे जाळी लटकवली आहे. तर ही समोरची जागा बघू शकाल मित्रांनो, तर ही आपली साधारणतः पन्नास फूट आहे लांब व रुंदीला पस पस्तीस फूट आहे. तर आपल्याला एकूण तीन बंडल जे आहे ते आपल्याला लोखंडी जाळीचे लागले आहे. इतक्या जाळीमध्ये आपले हे संपूर्ण क्षेत्र कव्हर झाले आहे मित्रांनो. तर इकडे ब इकडे बघू शकाल आपण तर असं आपण येथे त्या जाळीमध्ये दोरी टाकली आहे, जेणेकरून आपली जाळी टाईट येईल. इथे काही वेली वरती आल्या, त्यामुळे ते जा जाळी थोडी लूज झाली आहे. तर आपण ह्या वेली संपूर्ण अशा काढून टाकू, जेणेकरून आणि एक वेळा पुन्हा आपण पूर्ण जाळी टाईट मारून घेऊ. तर इथे मित्रांनो आपण हळद लावून घेतली होती, जे की आता पूर्णपणे काढून टाकली आहे आपण काही. इकडे बघू शकाल तर आपले पक्षी आहे. तर मित्रांनो, जाळीचे सांगायचे झाले तर आपल्याला तर एक जाळीचा बंडल हा तीन हजार रुपयाला मिळाला. आणि ही वरची जी जाळी आहे मित्रांनो, जी नायलॉन आहे, ती तीनशे ते तीनशे वीस रुपये किलो आपल्याला पडली मित्रांनो. ते बहुतेक पंधरा ते पंधरा की पंधरा ते वीस किलो आपल्याला ती जाळी लागली आहे, म्हणजे पंचेचाळीस हां तर चा तीन चार हजार तीन साडेतीन हजाराची आपल्याला ती नायलॉन जाळी लागली आहे. आणि हे बंडल आपल्याला साडेसात नऊ हजाराची लागली आहे. तर असा एकूण टोटल खर्च मित्रांनो आपल्याला जवळपास वीस हजार रुपया आलेला आहे. आणि इकडे बघू शकाल तर आपण इथे पक्ष्यांसाठी आपल्या परसबागेमध्ये मेथीची लागवड केली आहे बऱ्यापैकी, की आपल्याला पण खायला होईल आणि पक्ष्याला पण होईल. आणि इथे बघू शकाल तर आपण मी लिंबोणीचे जे झाडं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण पुन्हा दाखवले होते, तर आपल्या या लिंबोणीच्या झाडाला आता बहार आला आहे, अंबिया बहार पकडला आहे. तर लिंबाचा उपयोगसुद्धा मित्रांनो आपल्याला उन्हाळ्यामध्ये पक्ष्यासाठी होणार आहे. तर इकडे सुद्धा आपण आतमध्ये परसबागेत पक्षी जाऊ नये यासाठी आपण इकडे ही नायलॉन जाळी लावून घेतली आहे. आणि खाली बघू शकाल तर आपण जे कौलं आहे ते जमिनीमध्ये थोडे फिट केले आहे, जेणेकरून तिकडले बाहेरचे काही जे हिंस्त्र प्राणी आहे ते आतमध्ये येणार नाही, जेणेकरून त्यांना अडकाव होईल. इकडे बघू शकाल तर आपण ही पालक होती जी की आता संपत आली आहे, थोडीफार आहे, त्या पक्षाला पण टाकतो आणि घरी पण वापरतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे शेडच्या भोवती जे फेन्सिंग आहे, म्हणजे इथे आपण खर्च कसा कमी केला तर इकडे बघू शकाल तर हे शेड आपण एका साईडला घेतलं आहे आणि तीन बाजूला आपण फेन्सिंग केली आहे. आणि जे आपल्याला इकडे हे मटेरियल दिसते याच्या ह्या मटेरियलचा उपयोग करून आपल्याला उन्हाळ्यासाठी त्यांना पक्ष्यांना एक बाहेर एक उकिरड्याच्या जवळ आपल्याला छोटंसं असं शेड टाईप बनवायचं आहे, जेणेकरून पक्षी त्याच्यावर काठ्या बांबू आपण बांधून घेऊ, त्याच्यावर ते बसेल व इथे आपण पूर्ण उकिरड्यावर पाणी टाकू, जेणेकरून तिथे किडे मुंग्या ज्या काही तयार होतील त्या पक्षाचं एक नॅचरल खाद्य तयार होईल मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण इथे खर्चाची बचत केली. तर इथे मित्रांनो जे काही आहे आपल्या घरच्या गाईचं शेण इथे टाकतो आपण रोजच्या रोज. आता एक पेरू राहिला मित्रांनो, जो की आता खतम होत आले आहे सगळे पेरू. तर इकडे बघू शकाल तर हे आवळ्याचं झाड आहे जे आपलं, ते त्यांना आता नवीन पालवी फुटत आहे. नव पूर्ण हे उन्हाळ्यामध्ये गर्द हिरवं होऊन जाते. आपण याला कट न करता इथेच वाढू दिलं, जेणेकरून पक्षाला एक नॅचरल एक सावली इथे तयार होते. हे खूपच सावली पडते मित्रांनो येथे उन्हाळ्यामध्ये. तर अशा आपल्या शेडचे हे फेन्सिंगचे नियोजन आहे मित्रांनो. बघू शकाल हिरवी हिरवी पालवी आता त्याला पकडत आहे. हे जुने पानं आहे मित्रांनो, हे पूर्ण आता गळून पडत आहे. हे बघू शकाल आपण तर ही पूर्ण ही हिरवी हिरवी लाल कलरमध्ये तुम्हाला जे दिसत आहे ते पूर्ण आता नवीन पालवी फुटत आहे त्याला. अजून मित्रांनो याला आता.